आज आपण जिल्हा बदली नियंत्रण कक्ष यांच्याकडून आलेली जी बातमी आहे, ऑनलाईन शिक्षक बदली प्रक्रिया, सर्व शिक्षकांना कळवण्यात येते की ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टलवर शिक् वर शिक्षकांना स्वतःचे प्रोफाईल अपडेट करण्याची सुविधा ऍक्टिव्ह करण्यात आली आहे. बघा, जे ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टल आहे त्यामध्ये शिक्षकाचे स्वतःचे प्रोफाईल अपडेट करण्याची सुविधा ऍक्टिव्ह करण्यात आली आहे. शिक्षकांना आपले प्रोफाईलमधील एम्प्लॉयमेंट डिटेल्स, बघा, फक्त एम्प्लॉयमेंट डिटेल्समध्ये असलेली माहितीमध्ये त्यामध्ये दुरुस्ती करता येईल. दुरुस्ती करून आपला प्रोफाईल डाटा शिक्षकांनी आपले लॉग इनमधून दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी सबमिट करावा. बघा, आजची तारीख पाच आहे, पाच सहा पाच सहा सात म्हणजे तीन दिवस आपल्याकडे आहेत. या तीन दिवसामध्ये आपण आठ तारखेच्या अगोदर, आठ मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदर हे डाटा आपण आपली स्वतःची प्रोफाईल अपडेट करणे आवश्यक आहे. दुरुस्ती नसेल तरीही आपला आहे तो डाटा सबमिट करावा. बघा, त्यामध्ये दुरुस्ती नसली तरी तो डाटा आपण सबमिट करावा. शिक्षकांनी सबमिट केलेला डाटा गट शिक्षणाधिकारी लॉग इनवरून शिक्षकांनी यापूर्वी दिलेली दुरुस्ती फॉर्मनुसार व सेवा पुस्तकानुसार बरोबर असल्याबाबत खात्री करून व्हेरीफाय करावी. बघा, गट शिक्षणाधिकारी यांनी गट शिक्षणाधिकारी साहेबांनी त्यांची शिक्षकांनी यापूर्वी दिलेली दुरुस्ती फॉर्मनुसार व सेवा पुस्तकानुसार बरोबर असल्याची खात्री करून त्या ठिकाणी त्यांनी व्हेरीफाय करावे. एकही शिक्षकाचे लॉग इन पेंडिंग राहणार नाही, तसेच डाटा सबमिट करणे बाकी राहणार नाही, याकरता सर्व गट शिक्षणाधिकारी महोदय यांनी तालुका स्तरावरून समन्वय करण्याबाबत नियोजन करावे. दिलेल्या मुदतीमध्ये प्रोफाईल डाटा सबमिट न झाल्यास व सदर सुविधा बंद झाल्यास व यामुळे बदलीकरता आवश्यक माहिती चुकीची राहिल्यास त्यास जिल्हा कार्यालय जबाबदार राहणार नाही याची गांभीर्याने नोंद घ्यावी. बघा, या ठिकाणी जिल्हा बदली नियंत्रण कक्ष, जिल्हा परिषद बुलढाणा यांनी काढलेला जो हा जो पत्र आहे, म्हणजेच आपल्याला आठ मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपला स्वतःचा प्रोफाईल डाटा अपडेट करून त्या ठिकाणी सबमिट करणं प्रत्येक शिक्षकाला बंधनकारक आहे. ते कसे करतात या ठिकाणी आपण ऑनलाईन पाहूया. सध्या जी व्हॉट्सअपला जी बदली पोर्टलची लिंक फिरत आहे त्याला या ठिकाणी टच करा. याला मी ठिकाणी टच करतो आणि क्रोम ब्राउझरला या ठिकाणी ओपन करतो. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी हा सेंड ओ टी पी दिसतो बघा तुम्हाला. सेंड ओ टी पीला या ठिकाणी क्लिक करा. आपल्याला एक ओ टी पी येईल बघा, टेक्स्ट मेसेज एक ओ टी पी. नंतर या ठिकाणी कॅप्चा व्यवस्थित भरा. आपण जर कॅप्चा व्यवस्थित भरला तर या ठिकाणी बघा हायलाईट होते, लॉग इन हायलाईट होते. या ठिकाणी लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता बघा, या ठिकाणी हे दाखवते बघा, your profile is pending with yourself. आपल्याला या ठिकाणी आपला प्रोफाईल अपडेट करायचा आहे. हे बघा, हे जे थ्री डॉट दिसतात बघा, थ्री लाईन दिसतात, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी प्रोफाईल हा जो ऑप्शन येते बघा आपला प्रोफाईलला या ठिकाणी क्लिक करा.
या ठिकाणी आपली पर्सनल डिटेल दिलेली आहे बघा. आपली या ठिकाणी पर्सनल डिटेल आहे, यामध्ये आपण काही बदल करू शकत नाही. याच्या याच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर आपल्याला ऑफिसमध्ये पाच मार्चच्या अगोदर लेखी पुरा आपल्याला लेखी निवेदन त्यांना द्यायचं होतं वरिष्ठांना, ते करणार होते. या ठिकाणी पर्सनल डिटेलला या ठिकाणी मी आता नेक्स्ट करतो बघा. नेक्स्ट आपल्या नेक्स्टला या ठिकाणी सिलेक्ट करा. आता या ठिकाणी आपण दुरुस्ती करू शकतो बघा, एडिट करू शकतो. दुरुस्त म्हणजेच एडिट करू शकतो, या त्यामध्ये टाईप काहीच करू शकत नाही, एडिट करू शकतो. बघा employ employment details employment details added successfully केलेले आहे. या ठिकाणी बघा डेट ऑफ अपॉइंटमेंट जिल्हा परिषद, जिल्हा परिषदला जॉईनिंगची तारीख म्हणजेच अखंड नोकरीची सुरुवातीची तारीख दिलेली आहे बघा पहिली. त्यानंतर कास्ट कॅटेगरी म्हणजे तुम्ही कोणत्या कास्टमधून सिलेक्ट झालात पहिल्यांदा, अपॉइंटमेंट कॅटेगरी कोणती आहे ती आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी बघा करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट आहे बघा, म्हणजे जिल्ह्याला सध्याच्या जिल्ह्यात रुजू दिनांक आहे. हे बघा ही माझी रुजू दिनांक आहेत. नंतर UDISE code of current school, या ठिकाणी करंट स्कूलची जी म्हणजे सध्याच्या शाळेचं युडायस कोड या ठिकाणी आलेलं आहे. करंट स्कूल जॉईनिंग डेट, सध्याच्या शाळेची जॉईनिंग तारीख या ठिकाणी आलेली आहे, ती चेक करा. करंट टीचर टाईप, तुम्ही कोणत्या करंट टीचर आहेत म्हणजे सध्याच्या कोणत्या पदावर आहेत ते या ठिकाणी आलेले बघा. नंतर या ठिकाणी teaching sub sub type teaching sub type आलेले बघा माझं. नंतर टीचिंग मीडियम आहे ते बघा, हे सर्व तपासून घ्या. लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी म्हणजे शेवटच्या वेळेस तुम्ही कोणत्या याच्यातून झाला होता. या ठिकाणी माझा एन ए म्हणजे माझे आतापर्यंत यामध्ये बदली झालेली नाही म्हणून या ठिकाणी एन आलेले आहेत. मी आंतरजिल्हा बदली करून आलेलो आहे. लास्ट ट्रान्सफर टाईप सर्वात शेवटी तुमची कशामधून बदली झालेली आहे, तर माझी इंटर डिस्ट्रिक्ट म्हणजे आंतरजिल्हा बदली झालेली आहे. करंट एरिया जॉईनिंग डेट बघा, हा करंट एरिया जॉईनिंग डेट म्हणजेच काय तर सुगम किंवा दुर्गम भागात त्या क्षेत्रात जॉईन झाल्याची तारीख, म्हणजे सुगम भाग आहे की दुर् दुर्गम भाग आहे, तुम्ही सुगम आणि दुर्गम भागात जॉईन झाल्याची जी तारीख आहे बघा. करंट एरिया जॉईनिंग डेट माझी एक नऊ दोन हजार सोळा आहे. आता ही जी मी जिल्हा या जिल्ह्याला जॉईन झालो होतो बघा, बुलढाणा जिल्हा परिषदला जॉईन झालो होतो, म्हणजेच करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट एक नऊ दोन हजार सोळा, त्यावेळेस मी सुगम भागात जॉईन झालो होतो, म्हणजेच मी सध्याच्या करंट एरिया जॉईनिंग डेट माझी काय एक नऊ दोन हजार सोळा, म्हणजे जिल्ह्याला जो रुजू दिनांक होता तोच माझी करंट एरिया जॉईनिंग डेट या ठिकाणी आलेली आहे, म्हणजे मी सुगम भागात आहे. बघा आपली या शाळेत करंट जॉईनिंग डेट वेगळी आहे, करंट स्कूल जॉईनिंग डेट वेगळी आणि करंट एरिया जॉईनिंग डेट वेगळी, कारण काय, कारण आपण कोणत्या करंट एरिया जॉईनिंग डेट म्हणजेच काय, करंट एरिया म्हणजे सुगम किंवा दुर्गम भागात त्या क्षेत्रात जॉईन झाल्याची तारीख माझी ही या ठिकाणी अशी आहे. आता जर यामध्ये बदल करायचा असेल, यामध्ये आपल्याला कोणताही तुम्हाला जर बदल करायचा असेल, हे बघा हे बाणाचं चिन्ह दिसतं बघा, हे बाणाचं चिन्ह या ठिकाणी क्लिक करा. समजा मी याला या ठिकाणी क्लिक केलं आणि यामध्ये फक्त आपल्याला एडिट करायचं आहे. बघा करेक्टेड टीचिंग सबटाईप सबटाईप दिलेलं आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि माझा जो असेल तो मी या ठिकाणी सिलेक्ट करतो. समजा माझं आहे तोच आहे मॅथ अँड सायन्स, याला या ठिकाणी मी क्लिक करतो, सबमिट होते. आणि हे जे बघा हे याला या ठिकाणी असं हे जे फुलीचं चिन्ह दिसतं याला असं क्लिक करा म्हणजे ते भरल्या जाते. अशा प्रकारे आपल्याला करेक्शन या ठिकाणी करायचं, करेक्शन असेल नसेल तरी या ठिकाणी आपण करू शकतो. या ठिकाणी सेव्ह होणार, या ठिकाणी मी सेव्ह करतो बघा. तर सेव्ह म्हटलं की या ठिकाणी प्रोफाईल सेव्ह सक्सेसफुली झालेले आहेत. अब माझी जी प्रोफाईल आहे ती या ठिकाणी सेव्ह सक्सेसफुल झाली आहे. या ठिकाणी मी क्लोज करतो. क्लोज केलं की या ठिकाणी नेक्स्ट ऑप्शन येते बघा, नेक्स्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी आपण ही जी सर्व माहिती आहे, ही जी भरलेली जी सर्व माहिती आहे या ठिकाणी परत एकदा आपण सबमिट या ठिकाणी करू शकतो. मग सबमिट करण्याच्या अगोदर आपण याला या ठिकाणी मी ही जी माहिती बघा, हे जे ॲरो दिसतं बघा, याला जर आपण क्लिक केलं की हे सर्व आपली माहिती आपल्या पी डी एफमध्ये सेव्ह होते ना आणि त्या ठिकाणी आपण पी डी एफमध्ये पाहू शकतो. हे बघा या ठिकाणी पी डी एफ ओपन झाली, मला या सध्या ओपन नाही करायची, याला मी घालवतो. नंतर या ठिकाणी बघा तुम्ही हे सबमिट ऑप्शन दिसतं बघा तुम्हाला या ठिकाणी. आता ही सर्व माहिती पहिल्यापासून सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बदल करू शकता बाणाच्या चिन्हाला क्लिक करून. नंतर या ठिकाणी बघा सबमिट हा ऑप्शन आलेला आहे, सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. यामध्ये आपल्याला ओ टी पी टाकायचा आहे. You have send verification code to your register mobile number. या ठिकाणी सेंड ओ टी पी बघा, सेंड ओ टी पीला या ठिकाणी क्लिक करा म्हणजे आपल्याला ओ टी पी येईल. बघा सबमिट ऑप्शन येते, सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा म्हणजे ॲक्शन परफॉर्म सक्सेसफुली झालेले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.